आणि आताची एक मोठी बातमी आपण बघूयात. अजित पवार यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे. धनंजय मुंडे यांच्यावरचे आरोप जोपर्यंत सिद्ध होणार नाहीत तोपर्यंत कोणतीही कारवाई करणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. देवगिरीवरच्या बैठकीमध्ये अजित पवार यांनी ही ठामपणे भूमिका मांडल्याचं कळतंय. काल धसांनी भेट मागितलेली होती, मात्र अजित पवार सुरेश धस यांना भेटले नव्हते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी या बंगल्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या बड्या नेत्यांची बैठक झाली होती आणि या नेत्यांमध्ये तब्बल दोन तास चर्चा झालेली होती. तर अजित पवार यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्याची ही बातमी आपण बघतोय. काल धनंजय मुंडे, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार यांची ही बैठक झाल्याची माहिती मिळते आहे. आणि धनंजय मुंडे यांच्यावरती वारंवार कारवाईची मागणी विरोधकांकडून केली जाते, सामाजिक कार्यकर्ते सुद्धा करतायत. मात्र जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्यावरचे आरोप सिद्ध होणार नाहीत तोपर्यंत कारवाई होणार नाही असं कळतंय. निलेश बुधावले आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतात. निलेश,
त्यांना धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून दबाव येताना पाहायला मिळतोय. खास करून विरोधकांना सातत्याने ही मागणी लावून धरलेली आहे की किमान दोषी नसतील तर तो नंतरचा भाग आहे, मात्र आता नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंचा हा राजीनामा घेतलाच गेला पाहिजे. दुसरीकडे करुणा मुंडे यांची देखील कोर्टातली लढाई आपण पाहतोय. सातत्यानं कोर्टातून धनंजय मुंडेंवर ताशेरे ओढले जात आहेत. अशा वेळी पक्षाची प्रचंड बदनामी होते आणि याच अनुषंगानं काल रात्री उशिरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या महत्वाच्या नेत्यांची बैठक पार पडली. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. साधारणपणे दोन तास चाललेल्या या बैठकीमध्ये प्रामुख्यानं जोपर्यंत धनंजय मुंडे दोषी ठरत नाहीत तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई नकोच हाच सूर नेत्यांचा असल्याचं पाहायला मिळालं. खरं तर पहिला जो अहवाल आहे संपूर्ण प्रकरणातला, मग तो कृषी घोटाळ्यातल्या विषयासंदर्भातला असेल किंवा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सध्या जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत त्या संपूर्ण प्रकरणामध्ये जोपर्यंत अहवाल येत नाहीये तोपर्यंत कुठल्याही प्रकारे धनंजय मुंडेंवर कारवाई नको अशा पद्धतीचीच भूमिका नेत्यांना मांडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद निलेश. तर आपण बघतोय अजित पवार यांनी याआधी सुद्धा अशीच भूमिका घेतलेली होती आणि आता पुन्हा एकदा अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केलेली कळतीये. धनंजय मुंडेंवरचे आरोप जोपर्यंत सिद्ध होणार नाहीत तोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होणार नाही अशी माहिती आता कालच्या बैठकीमधून आल्याची सूत्रांनी दिलेली आहे. देवगिरीवरती ही जी बैठक झाली या बैठकीमध्ये अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असल्याची ठाम भूमिका स्पष्ट केली आहे. तर काल आमदार सुरेश धस यांनी सुद्धा अजित पवार यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, मात्र अजित पवार यांनी ही भेट देणं टाळलेलं होतं. मात्र त्याच वेळेला म्हणजे एकीकडे सुरेश धस यांना त्यांनी भेट दिली नाही, मात्र त्याच वेळेला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडेंची मात्र भेट घेतली.
अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. अंजलीताई, आपण बघतोय वारंवार धनंजय मुंडे यांची पाठराखण केली जाते आहे. तुम्ही आधी मुख्यमंत्र्यांना भेटला, त्यानंतर तिथे काही घडलं नाही म्हणून तुम्ही स्वतः अजित पवारांना जाऊन भेटलात, मात्र काहीच होत नाहीये. आता सुद्धा पाठराखण.
नाही, मला आता खात्री पटली आहे की आपण कोणाकडे न्याय मागतोय. म्हणजे अजित पवार, सुनील तटकरे ज्यांच्यावर इतका मोठा सिंचन घोटाळा होऊन सुद्धा त्याच्यात जर काही कारवाई झाली नाही, त्यांच्या केसेस क्लोज केल्या, नंतर प्रफुल्ल पटेल ज्यांनी पूर्ण एअर इंडियाची वाट लावली, असे लोक जर बसून ठरवतायत की धनंजय मुंडे यांना खरंच त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की नाही, तर ही मंडळी तर नक्कीच ठरवणार की बघा आपल्याकडे सगळ्या आपल्या यंत्रणा आपल्या हातात आहेत, हवे तसे आपण त्यांच्याकडनं निर्देश घेऊ शकतो.
हो. हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांच्यावर कोण कारवाई करणार?
हम्म.
म्हणजे यांच्याकडनं अपेक्षा ठेवणंच मुळात चुकीचं आहे. आणि याच्यात मला असं वाटतं आता जर कारवाई झाली तर ती फक्त कोर्टाकडनं होईल, बाकी कोणाकडनं आपण अपेक्षा करणंच मुळात आता चुकीचं आहे असंच मला वाटायला लागलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अंजलीताई, काय करणार आहात मग? म्हणजे काहीच घडताना दिसत नाहीये, वारंवार आरोप होताना तर दिसतायत, मात्र ज्या वेळेला वारंवार मंत्री पद त्यांच्याकडून काढून घेतलं जावं असं बोललं जात असताना सुद्धा पाठराखण होताना दिसते, तर आता पुढे नेमकं काय वाटचाल असेल?
नाही, सातत्याने आता तुम्ही बघा की आपण त्यांना सगळं दाखवलं, बीडमधली दहशत दाखवली, कसा त्यांनी आर्थिक नफा मिळवला सरकारी कंपनीकडनं एका मंत्र्यांनी, ज्याला ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतो, मग कृषी घोटाळा कसा झाला ते दाखवलं, सगळं दाखवून सुद्धा जर त्यांची पाठराखण होत असेल आणि सातत्याने हे जर म्हणत असतील तर खरं बीडचे पालकमंत्री म्हणून त्यांनी बरंच काही करायला हवं होतं.
हो. हो.
ती जी त्यांनी समिती स्थापन केली त्याच्यावर पण पुढे काही झालं नाही.
हम्म, हम्म.
याचा अर्थ त्यांना कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना वाचवायचं आणि हे करायचं असेल तर मग आम्हाला पुरावे द्यायला कशाला सांगता?
हम्म.
आम्हाला आता कोर्टाशिवाय दुसरीकडे न्याय मिळणार नाही असंच दिसतंय आणि मी आता पुढची पाऊल माझं तेच असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अगदी धन्यवाद अंजलीताई, तुम्ही बोललात यासाठी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.